कुठून आणलं?
तिकडून लांबून आणलं पाणी, बेंडावरून.
का बरं?
मग आता इथं पाण्याची सोय नाही म्हटल्यावर काय कुठं पण जावंच लागतं.
मग काय आता हे रोजचं असंच का?
हा.
किती लागतं पाणी रोज? किती हंडे लागतात?
रोजचं मस्त किती 7-8 खेपा होत असतील अशा.
हा का?
हा. आता गायांना लागत आहे, माणसांना आंघोळीला, कपडे धुवायला लागत आहे ना.
जनावर नेत नाहीत का तिकडे तुम्ही?
नाही, इथंच जनावरांना सोय ना.
जनावरांना पण चारा पाजायला नाही ना जागा तिथं.
बाजूला पाणीच नाही जनावरांना.
ते लोकांचं बेंडाचं आणायचं पाणी, ते कशी पाजून देतील तिथं?
ते नाही आणून देते काय काय लोक.
हां.
वावर आहेत लोकांची.
इथं काय पाण्याची सोय नाही तुम्हाला?
इथं पाण्याची सोय नाही, लाईटीची सोय नाही, पाण्याची नाही, काय नाही.
आम्हाला पाणी डोक्यावर व्हायला लागतंय. शेळ्या आहेत आमच्या, उघड्यावर राहत्यात. आम्हाला
लाईटीची सोय नाही.
घर नाही, लाईटीची सोय नाही. आम्ही काय करायचं?
आता सरपंचाला आम्ही सांगितलं होते बुवा आम्हाला लाईटी सोय करा. ते काय म्हणले, सौर ऊर्जेचं तुम्हाला दिवा लावून देतो, तिथे दिला नाही. मग का नाही दिला हे?
तुमच्या समाजाचा सरपंच आहे, मग तुम्ही त्याच्याकडे मागणी करता का?
हा, मग तिच्याकडे मागणी केली ती मी. तेवढे सांगत होतो, तिच्याकडे सरपंचाकडे मागणी केली होती पण दिली नाही आम्हाला. अजून लाईट आली नाही. दररोज वाघ येते इथं, आम्ही काय करणार आहे? पाणी आणा आम्हाला तिकडे जायला लागत आहे. कुठे पाणी भेटेन तिथे जायला लागत आहे. मग कुठून आम्ही काय करायचं?
नमस्ते, मी हरिदास वसंत थोरात, राहणार चांडोली बुद्रुक, काळेमाळा, ठाकर वस्ती. आज गेले 30-35 वर्ष हे सर्व ठाकर वस्तीच्या आमच्या लोकांसाठी आम्ही भांडतोय. फक्त मतदानापुरता यांचा उपयोग केला जातोय. गेली 30-35 वर्ष हे लोक इथे चांडोली बुद्रुकमध्ये 111 बूथमध्ये ग्रामपंचायतीला मतदान करतात, विधानसभेला मतदान करतात, लोकसभेला मतदान करतात. यांना घराची जागा व यांना पिण्यासाठीच्या ज्या सुखसुविधा आहे या कुठल्याही प्रकारच्या मिळत नाहीयेत. या सुखसुविधांसाठी मी माननीय सीओ मागचे जे साहेब होते त्यांच्याकडे अर्ज केला होता. तर तो अर्ज खाली बीडीओकडे आल्याच्या नंतर ना त्या अर्जाच्या ग्रामपंचायतीत ग्रामसेवक व सरपंच यांच्याकडे आला. त्याच्यानंतर त्याची कुठल्याही प्रकारची माहिती न देता तो अर्ज पाठीमागे गेला व ह्या लोकांची राहण्याची एकदम दुर्मिळ अवस्था आहे. आज तुम्ही पाहता साहेब, हे सगळे डोंगराच्या कडेला राहतात. इथं सगळं ऊसाचे उत्पादन क्षेत्र, सगळं बिबट्या प्रमाण, सगळं इथं बिबट्या प्रमाणाचंच. इथं त्यांचा सगळा उदरनिर्वाह शेळी, गाय, म्हशी याच्यावरती. पण आज या शेळी, गाय, म्हशी या वाघाने कित्येक वेळा इथून नेलेली आहे. यांना आता तुम्ही समोरच विचारून घ्या, यांच्या किती अडचणीत, यांना पाण्याची अडचणी. आज आपल्या चांडोली बुद्रुकमध्ये जलजीवन योजना आली होती 4 कोटी 99 लाखाची, पण काही महाशयांनी फक्त एका कारणासाठी ती मागं पाठवली. इथून मागचे जे सरपंच होते त्यांच्या माध्यमातून ती मंजुरी आली होती. त्या सरपंचाच्या काळात त्यांना टक्केवारी भेटत, ठेकेदारांना टक्केवारी भेटत, म्हणून ती योजना पाठीमागं पाठवली. परंतु आज ती योजना आणण्यासाठी हेच तिथे जातात. मग नेमकी टक्केवारी ही आताच्या सरपंचांना आणि ठेकेदारांना भेटणार का? आणि सगळ्यात महत्वाचं, आजचे जे सरपंच आहे हे ठाकर समाजाचेच आहेत आणि ते सरपंच असूनही आज आमच्या या समाजाला घरांपासून, पाण्यापासून, मूलभूत सुविधांच्या घटकांपासून वंचित राहावं लागते. लाईटीची तर इथं अद्याप सोय नाही आणि इथं सगळा उदरनिर्वाह तुम्ही पाहशान साहेब, शेळ्या आहे बारका बारकाल्या आणि इथं सगळं बिबट्या प्रवरण क्षेत्र आहे, सगळं डोंगराच्या कडेला आहे. त्याच्यामुळे कोणीतरी यांच्याकडे नीट लक्ष दिलं पाहिजे. गेल्या 30-35 वर्षात नुसती आश्वासनं देण्यात आली, पण एकही प्रकारचं काम आमच्या ठाकर समाजासाठी कुठल्याही नेत्यांनी केलेलं नाही. आणि आज सांगतात का रस्त्यांची काळेमाळ्याच्या आम्ही ठाकर समाजासाठी 2 किलोमीटरची कामं केली, पाणी हलणार नाही असं पत्रकार काही लोकांना सांगितलं जातं का पाणी नाही हलणार असे रस्ते आम्ही केले, पण ते रस्ते करताना हे महाशय तिथे आले होते का, हे पण सविस्तर तुम्ही आमच्या लोकांना विचारून घ्या. आणि रस्ते तर मुळात अर्ध्यापर्यंत झालेले, रस्ते 2 किलोमीटर पूर्ण झालेलेच नाही. अजून हे महाशय असे काय बोलतात, हे कंच्या धुंदीत आहेत. यांच्याकडे ग्रामपंचायत सोपवली, पण यांना गावाचा विकास करायचा आहे की नुसतंच राजकारण करायचंय, हे तुम्ही आता त्या लोकांना विचारून घ्या.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.